सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 222 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग विजय मंजूला खूप हसवत होता आणि ती थोडी चिडून म्हणाली, गप्प बसा, नुसते बोलण्याच्या कामाचे आहात. मी तुम्हाला मोबाईलवर माझी विश लिस्ट पाठवली होती, ती पूर्ण केली का तर? आणि तो म्हणाला, मी काय करू, त्या दिवशीपासून मला मूडच येईना. आणि मंजू म्हणाली, ठीक आहे, राहू दे. आणि गेली आणि तिच्या तिच्या खोलीत अभ्यास करत बसली. आणि आता 12-1 वाजल्याशिवाय उठणार नव्हती. आणि बाळ झोपलं आणि आता तो मात्र बेडरूममध्ये आला. तिच्या हातातलं पुस्तक घेतलं आणि ठेवलं आणि तिला हाताला पकडून उठवली. आता मंजूसुद्धा गुपचूप उठली आणि तो काय करतो हे तिला बघायचं होतं. आणि त्यानं सरळ तिला मिठीत उचलली आणि कण्हत कण्हत घेऊन गेला आणि बेडवर ठेवली. आणि बाई गं, मंजूला तर खूप लाज वाटली आणि ती काहीच न बोलता फक्त दातांनी ओठ दाबून तो काय करतो हे बघत होती. तर आता त्यानं बेडरूमचा दरवाजा लावला आणि तिच्याजवळ येऊन बसला. मग पुन्हा तिला तशीच कण्हत उचलली आणि मांडीवर बसवली. आता नाही म्हटलं तरी सारखं खाल्लं की बसायचं, खाल्लं की बसायचं अशा गोष्टीमुळे वजन वाढलं होतं मंजूचं आणि थोडीशी गब्बू गब्बू झाली होती. मलाईच्या पेढ्यासारखी दिसायची, गोरी आणि गाल वर आलेले. आणि त्याला तर बायको अशीच आवडायची, अगदी गोल करकरीत आणि केळीच्या कोंबासारखी टवटवीत. आणि तिला मांडीवर घेतली आणि तिच्या कमरेभोवती त्यानं मिठी मारली. आणि आता मंजू मात्र लाजून गेली होती. त्याच्या डोळ्यात अजिबात बघत नव्हती, लाजून खाली बघत होती. तो मात्र तसाच खट्याळ नजरेनं तिच्याकडे टक लावून बघत होता. तिला आता कळत होतं की तो तिच्याकडेच बघतोय, तरीही ती त्याच्याकडे बघायचं टाळत होती. आणि आता डोळे जरी त्याच्याकडे बघत नसले तरी तिचं सारं मन, लक्ष, मेंदू त्याच्याकडेच लागलं होतं.
आणि जास्त वेळ नाही रोखू शकली मंजू स्वतःला त्याच्याकडे बघण्या वाचून. तिनं लगेच त्याच्याकडे हसून बघितलं आणि पटकन गळ्यात पडली आणि म्हणाली, काय हे तरण्या मुलासारखं करताय, कंबर दुखल की तुमची. तो म्हणाला, दुखली तर दुखली, पण तुझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे ना. आणि आता पुन्हा तिला खाली उतरवली आणि तिचे पाय चेपू लागला. आणि आता हे तर विजयरावांच्या फार म्हणजे फार आवडीचं काम. तिच्या पायाला त्यानं हात लावला तसं तिला खूप गुदगुल्या व्हायला लागल्या आणि ती हसायला लागली. खरं तर गुदगुल्या पायाला होत नव्हत्या तर मनाला होत होत्या. त्यामुळे त्यानं हात लावतासुद्धा तिला हसायला येत होतं. आणि आता त्यानं पाय चेपत वर वर यायला सुरुवात केली, आरक्षित क्षेत्रात घुसून अतिक्रमण केल्यासारखं. आणि मंजू लाजून हसायला लागली. त्याच्यापासून पाय सोडवून घेत दूर पळायला लागली. इतक्यात त्यानं त्याच्या मांडीनंच तिच्या दोन्ही पायांच्या मांडीवर दाब दिला आणि त्याच्या एका मांडीचं ओझंसुद्धा मंजूला आता उचलत नव्हतं. मगरीसारखी घट्ट पकड असायची त्याची मंजूवरची, सोडायचंच नाही. एकीकडून हसवायचं, गुदगुल्या करायच्या आणि दुसरीकडे मांडीने दाबायचं. आणि हे असलं सिक्रेट मॅजिक करायचं आणि तिला फार त्रास व्हायचा या गोष्टीचा. हसवायचा, खूप हसवायचा, गुदगुल्या करायचा आणि ती हसायला लागली की तोंडामध्ये तोंड घालून तोंड बंद करायचं. आणि मंजूला काय करावं ते कळतच नव्हतं. आणि ती काय करायची, सरळ त्याला शरण यायची. आणि तिला शरण आल्या वाचून तिला पर्याय नव्हता. त्याच्या ऐकण्या वाचून तो तिच्याकडे एकही पर्याय शिल्लक ठेवत नव्हता. मग आता ती मांडी ओढून पळायला लागली. इतक्यात त्यानं आणखीन मांडी रुतवली आणि ती म्हणाली, अहो दुखल ना. आणि तो म्हणाला, मग तुला पळायला कोण सांगतो, माझ्याजवळच थांबायचं, पळायचं नाही. जितकी माझ्याजवळ थांबशील तितका त्रास कमी. मी तर काहीच केलं नाही, नुसता बसलोय. आणि आता हे त्याचं नेहमीच असायचं. वाघानं शिकार पंजात पकडल्यासारखं पकडायचं आणि म्हणायचं, मी कुठे काय केलं. एकदा तर तिच्या गाऊनच्या गळ्यामध्ये करंगळी अडकवली. नुसत्या करंगळीनं त्यानं तिला अडवून धरली होती. अशी सुटून जायला लागली की करंगळीभोवती गाऊन गुंडाळायचा आणि घट्ट पकडून धरली.
मग आता त्यानं तिचे पाय चेपत तिला उतावळी करायला सुरुवात केली आणि मंजू आता जाग्यावरच अस्वस्थ होऊन हालचाल करायला लागली. आणि आता तिनंच तिचं अंतर्वस्त्र काढलं, ब्रासुद्धा काढली आणि खूप खट्याळपणे खूप चेकाळून गेली होती त्याच्या अशा मस्ती करण्यानं. आणि तिनं तिची ब्रा घेतली आणि उत्साहाच्या भरात हवेतच फेकली आणि बोंबला ती बसली फॅनवर अडकून. आणि मंजू खूप हसत होती. आता हे कसलं वागणं होतं तिचं तिलाच कळेना. आज बिलकुल पागलपंती सुरू झाली होती तिची. आणि तो म्हणाला, आता हसू नको नाहीतर माझा मूड जाईल. आणि मग आता ती गप्प बसली. तिचं तोंड फॅनकडेच होतं आणि जेव्हा ती फॅनकडे बघायची तसं तिला फिसदिशी हसायला यायचं. पण आता याचा मूड गेला तर काय करायचं म्हणून तिनं सरळ डोळ्यावर पांघरून घेतलं आणि म्हणाली, काय करायचं ते करा. मग मात्र आता त्यानं तिला तुफान प्रणय करून तृप्त केलं. आणि मंजूनं डोळ्यावरचं पांघरून काढलं आणि पुन्हा ती ब्रा फॅनवर बघितली. आणि अजय म्हणाला, बघते बघ कशी आपल्याकडं टकामका टकामका. तशी मंजू खूप हसायला लागली. मग 2-3 दिवसांनी त्याच्या मित्रांचा ग्रुप त्यांच्या बायकांसह फिरायला जाणार होता. आणि तो म्हणाला, मंजू आपण जायचं का गं? आणि मंजू म्हणाली, आणि माझा अभ्यास? आणि आता आधीचा विजय असता तर म्हणाला असता, एका दिवसानं अभ्यास नाही केला म्हणून कलेक्टर होणार नाहीस. तो तिला समजून घेत आता म्हणाला, ठीक आहे, मग मी पण नाही जात. ती म्हणाली, असं काय करता, तुम्ही जा ना, माझ्यासाठी कशाला थांबता, तुम्हाला मासे आवडतात ना? पण तो म्हणाला, नाही, तुझ्याशिवाय नाही जाणार. ते सगळे आपल्या आपल्या बायकोसोबत येतील आणि मी काय वांझोट आहे का तुझ्यासोबत न जायला? तू त्याग करतेस काहीतरी मिळवण्यासाठी, तसा मीही त्याग करायला हवा. शेवटी हे यश माझ्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे त्या बाईनं तुझा अपमान केला ना, मग तिचा तू बदला घे यशस्वी होऊन. आणि मंजू म्हणाली, जानू तुम्हाला किती सांगू, आपल्या ज्ञानाचा इतका अहंकार बाळगायचा नाही आणि कुणाला हरवण्यासाठी तर बिलकुलच नाही. राम आणि रावण या दोघांमध्ये काय फरक आहे माहीत आहे का? रावणसुद्धा खूप ज्ञानी होता, खूप मोठा पंडित, पण रावणाला त्याच्या ज्ञानाचा अहंकार होता आणि रामाला मात्र अहंकाराचं ज्ञान होतं. अहंकार बाळगावा की नको हे त्याला कळायचं. अहंकाराने माणूस नाश पावतो हे त्याला माहीत होतं. अहंकार आणि गर्व यांचं घर खालीच असतं हेही रामाला माहीत होतं. म्हणजेच त्याला अहंकाराचं ज्ञान होतं. आणि त्या बाईमध्ये आणि माझ्यात हाच तर फरक आहे. तिला संपत्तीचा अहंकार आहे, पण ज्ञान मात्र काडीचंही नाही. आणि माझ्याकडे ज्ञान आहे. संपत्ती तर मी आहे की नाही ते बघतच नाही, कारण पूर्वीपासूनच माझं ज्ञान हेच माझ्यासाठी संपत्ती आहे आणि त्याचा अहंकार कधीच बाळगू नये. आणि मग तिची वाढलेली नखं आणि ती अभ्यास करत असतानाच तो नेलकटर घेऊन आला आणि तिची वाढलेली नखं बघून तिची नखं कापू लागला आणि तिच्या हाताची पायाची नखं कापत बसला. असली सगळी मंजूच्या आतल्या वरच्या स्वच्छतेची कामं त्याचीच असायची बरं का. आणि तिच्या कपड्यांना इस्त्रीसुद्धा तोच करून द्यायचा. तीसुद्धा जास्त इस्त्रीचे कपडे घालत नव्हती. कधीतरी एखादी कॉटनची साडी जास्त चुरगळली तर घालायची. तिला वर्षातनं एकदा इस्त्री करावी लागायची. याला मात्र रोज इस्त्री लागायची कपड्याला. आणि इस्त्री करताना लग्नातल्या आठवणी ताज्या झाल्या आणि ती लग्नातली आहेरात आलेली इस्त्री बघून म्हणाला, दोनच वस्तू संसारातल्या टिकल्या बाबा, एक म्हणजे ही इस्त्री आणि दुसरी म्हणजे बायको. आणि ती म्हणाली, टिकल्या म्हणजे इतरांच्या काय पळून जातात का? टिकतातच की. विजय म्हणाला, पळून जातात की नाही मला माहीत नाही, मला काय करायचं असं तूच म्हणते ना, पण माझं आपलं सांगितलं, या माझ्या फिलिंग आहेत. पण काय काय नवऱ्याची अवस्था, बाप भीक मागून देईना आणि आई जेवू घालेना अशी असते बघ. त्यांच्या बायका स्वतःही त्यांना खुश ठेवत नाहीत आणि स्वतःही आनंदी राहत नाहीत, बाहेरही त्यांना खुश राहू देत नाहीत. मंजू म्हणाली, आपल्या भाऊंची अवस्था तशीच आहे ना, बिचारे किती मनाविरुद्ध राहतात त्या बाईसोबत आणि सगळं सहन करून. तिचा आणि भाऊंचा स्वभाव 0.1% सुद्धा मॅच नाही. म्हणजे विजय म्हणाला, परवा फोन आला होता गावाकडून, पोराचं लग्न जमवायचं चाललंय वाटतं. आणि आता कसली सून मिळेल कुणास ठाऊक, पण कसलीही मिळू दे, अशा लोकांचा शेंडा वरच असतो. आणि मंजू ती बाई अशी म्हणत होती की आपण तिला आपल्या वास्तुशांतीत बोलावलं नाही तर ती सुद्धा तिच्या पोराच्या लग्नात आपल्याला मान देणार नाही. आणि मंजूने ते ऐकलं आणि हसून ते सोडून दिलं, कारण मुळात आपलीच अपेक्षा नाही तर तिने मान देऊन काही फरक पडत नाही. आणि आणखीन एक गोष्ट तिनं मला मान द्यावा असं मी म्हणतच नाही, कारण तिनं मान मला दिला किंवा नाही दिला तरी माझा काहीही अपमान होत नाही.
आणि मी सुद्धा माझ्या पोरांच्या लग्नात त्यांना मान देणारच नाही. मी तिला ब्लाऊज पीससुद्धा देणार नाही. फक्त तिच्या नवऱ्याला कपडे घेईन, कारण माझी जाऊ तर कधीच मेली आहे, असं टोकाचं मंजू बोलली. कारण तिच्या डोक्यात एकदा माणूस बसला की बसला. किती अहंकारानं या बाईनं भांडण मांडलं होतं आणि उभा डावा मांडला होता. आमचं आम्ही इकडे सुखी आहोत, तुझ्या तोंडाचा तिकडं कोळसं कर, असं मंजू म्हणाली. आणि आता एक दिवशी कळलं की तिच्या पोराचा पाय मोडला आहे आणि रॉड टाकला आहे. विजय अजयकडे फोनवर चौकशी करत होता, पण बघायला म्हणून त्या बाईच्या घरी मंजू विजय गेले नाहीत. आता नेहमीच आपुलकीने पळणारी मंजू पण आता तिच्या मनात तिकडे जावं असं आलं सुद्धा नाही. माणूस एकमेकांजवळ कशाला येतो, कशासाठी मन मोकळं करायला येतो, तर आपुलकी असते म्हणून. जुनं सगळं विसरायचं असतं आणि नवीन नातं स्वीकारायचं असतं आणि पुढे प्रवाहात वाहत जायचं असतं. पण कशाला त्या झकमरीच्या तोंडाकडे बघायला जायचं म्हणून आतापर्यंत मंजू विजयने काही कमी प्रयत्न केले होते का? पण तिनं सगळ्यावर पाणी फिरवलं अशी ती बाई होती. आणि मग गेली उडत असं म्हणून मंजू विजय तिकडे गेलेच नाहीत. पण 15 दिवसांनी पुन्हा भावकीतलं जागरण होतं. आणि मंजू विजय त्या जागरणाला मात्र आवर्जून आले. इतका पैसा खर्च करून पेट्रोलवर आणि वेळात वेळ काढून सुद्धा. आता त्यांच्याकडे पैसा होता पण वेळ नव्हता. अजयसुद्धा आला होता आणि त्याला नक्कीच वाटलं असणार जागरणासाठी येतात पण माझं पोरगं बघायला येत नाहीत. पण आता आपलीच बाईल चांगली नाही, त्याला काय करायचं. तिनं माणसात माणूस ठेवलं नाही आणि सगळी माणसं तोडून टाकली. आणि म्हातारीसुद्धा म्हणाली, पोरगं बघायला आलाय होय? मंजू म्हणाली, नाही, जागरणाला आलोय. आणि तिच्याकडे जाऊन अपमान करून घ्यायची काय गरज आहे आई, तुम्हीच सांगा. ती बाई नीट बोलते का? गेलं तर चहासुद्धा करत नाही. आणि आम्ही गेल्यावर त्या बाईला त्याचाही राग यायचा. आणि म्हणाली, नुसते चुलता चुलती म्हणतात पण आले का बघायला पोराला? आणि अजय म्हणाला, आय घाले, तुला काही अक्कल आहे का गं? कधी म्हणतेस माझं लेकरू माझं लेकरू आणि गरज नाही तुमची, आणि वरून त्यांचीच अपेक्षा करतेस होय? अगं तुला काही सोन्याची पंख लागलीत का? का नाकात मोती ओवले आहेत तुझ्या? तू त्यांना कसंही बोलावं आणि त्यांनी मात्र तुझ्या मागे पळावं.
अगं कोणच कोणाला कमी नसतं, समजलं का? उलट ते तुझ्या वरचढ आहेत आणि तुझ्या अशा वागण्यामुळे ते तसे वागतात. आणि ती मूर्ख बाई म्हणाली, पण खूपच म्हणते ना माझं पोरांवर प्रेम आहे, मी चुलती आहे, आमच्याच रक्ताचे आहेत, मग का बघायला आली नाही? ती अशीच टोमणे मारायची आणि तिला वाटायचं मी बोलली की लोकांनी लगेच करावं. आणि अजय म्हणाला, तू कधी तिच्या पोरांना जवळ घेतलं, कधी विचारलं? आणि ती कशाला तुझ्या पोरांजवळ घेईल गं? फक्त दिराची आणि भावाची मुलं आहेत म्हणून का? माझी आहेत ना म्हणून ती माझी मुलं आहेत म्हणून मंजू गावी गेल्यावर भरपूर करते मुलांसाठी आणि विजयसुद्धा. तुझ्या या घरी ते कधीच येणार नाहीत आता. तरी ती मूर्ख बाई नाही येऊ द्या, त्यांच्या वाचून काही राहत नाही असं म्हणाली आणि बोंबलायला लागली. मग आता एक दिवशी मंजूला अभ्यासासाठी प्रोत्साहन देणारा विजय नर्वस होऊन घरी आला. मंजू म्हणाली, का हो, काय झालं? इतके का नाराज आहात तुम्ही? आणि तिला कसं सांगावं की नको अशा विचारात तो होता. सांगितलं तरी पंचायत आणि नाही सांगितलं तरी त्याला त्रास होत होता. शेवटी तिनं त्याला बोलायला लावलंच आणि तो म्हणाला, मंजू, माझ्या पुण्याच्या शाळेत एक मॅडम होत्या की नाही, त्यांची मुलगी इंजिनियर झालेली होती आणि वारली गं. मंजू म्हणाली, का, कशानं? विजय म्हणाला, ती मुंबईमध्ये राहत होती, इंजिनियर होती आणि खूप पाऊस आला होता आणि पाणी वस्तीत शिरलं होतं आणि एका बिल्डिंगमध्ये त्या दोघी घुसल्या, ती आणि तिची मैत्रीण. पाणी पहिल्या फ्लोअरपर्यंत होतं आणि त्यांना खाली येताच येत नव्हतं. आणि शेवटी एका माणसाचा फ्लॅट होता दुसऱ्या मजल्यावर आणि तो त्या दोघी मैत्रिणींना म्हणाला, आत या, पाणी तर बाहेर वाढतच चाललं आहे. आणि त्या दोघीही त्या मध्यम वयाच्या माणसाकडे काका काका म्हणून आत गेल्या आणि अक्षरशः त्या माणसानं, तो एकटा राहत होता आणि त्या दोघींवर रात्रभर बलात्कार केला. ही घटना 2 वर्षापूर्वी घडली होती आणि त्या दोघींनाही एड्स झाला, कारण तो स्वतः माणूस एड्स बाधित होता. आणि आता त्या वारल्या आणि त्याला पुन्हा भीती वाटायला लागली, मुलींच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन असं कोणी काही करेल का? आणि आता मंजू म्हणाली, आणि तुम्ही म्हणून घाबरलात होय? त्या मुली काही मूर्ख होत्या का? दोघी दोघी होत्या, हाणायचा की धरून त्याला चांगला ठेवून द्यायची त्याला आणि ठेवायचा बांधून रात्रभर. आणि तरीही विजय नर्व्हसच होता आणि त्याला नर्व्हस बघितला की मंजूचं खच्चीकरण झालं, कारण त्याच्या आनंदावर तिचा आनंद टिकून होता, त्याच्या हिमतीवर तिची हिंमत टिकून होती आणि त्याच्या प्रोत्साहनावर तिचं यश अवलंबून होतं. आणि तो खचला तर मंजूसुद्धा खचणार होती, कारण हे दोघे नवरा बायको वेगळे वेगळे नव्हतेच, दोन शरीर आणि एक आत्मा राहतात असे होते ते. एकाला ठेच लागली की दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी यावं.
आणि एकानं पोटभर खाल्लं की दुसऱ्याला ढेकर यावा, असंच त्यांचं एकमेकात गुंतलेल्या श्वासासारखं घट्ट नातं होतं.